Induction rural. नमस्कार, HealthGuruIICARE मध्ये आपले स्वागत आहे. मागील भागात आपण पचन संस्थेबाबतीत माहिती घेतली. आज आपण जीवनाच्या निर्मितीच्या एका अद्भुत प्रक्रियेबद्दल जाणून घेणार आहोत, ती म्हणजे प्रजनन संस्था. यात स्त्री आणि पुरुष दोघांचीही भूमिका महत्त्वाची असते. जाणून घेऊयात पुरुष प्रजनन संस्था. पुरुषांमध्ये प्रजनन क्रियेसाठी महत्त्वाचे अवयव म्हणजे वृषण. ते एका पिशवीत असतात आणि त्यामध्ये शुक्राणू तयार होतात. शुक्राणू हे लहान पेशी आहेत ज्यात नवीन जीवनासाठी आवश्यक अनुवांशिक माहिती असते. समागमाच्या वेळी हे शुक्राणू वीर्यातून बाहेर पडतात. स्त्री प्रजनन संस्था. स्त्रियांच्या शरीरात गर्भाशय नावाचा अवयव असतो, जिथे बाळ नऊ महिने वाढते. अंडाशय नावाच्या दोन भागांमध्ये बीज म्हणजेच अंड तयार होतं. अंडाशय आणि गर्भाशय यांना जोडणाऱ्या अंडवाहिन्या असतात. योनिमार्ग हा बाहेरील भाग आहे. आता जाणून घेऊयात गर्भधारणा कशी होते. जेव्हा समागम होतो तेव्हा पुरुषाचे शुक्राणू स्त्रीच्या योनिमार्गातून गर्भाशयात आणि नंतर अंडवाहिन्यांमध्ये जातात. जर शुक्राणू आणि स्त्रीचे बीज यांचा संयोग झाला तर गर्भधारणा होते आणि गर्भाशयात नवीन जीवनाची वाढ सुरू होते. पाहूयात प्रजनन आरोग्याची काळजी कशी घेतली पाहिजे. प्रजनन संस्था ही जीवनाच्या निर्मितीसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. त्यामुळे या संस्थेची काळजी घेणे आणि योग्य माहिती असणं हे खूप महत्त्वाचं आहे. कोणतीही समस्या असल्यास डॉक्टरांचा सल्ला घेणं खूप महत्त्वाचं आहे. प्रजनन संस्था ही निसर्गाची एक अद्भुत निर्मिती आहे. पुढील भागात आपण शरीरातील कचरा बाहेर काढणाऱ्या संस्थेबाबतीत म्हणजेच मूत्रवह संस्थेबाबतीत माहिती घेणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर देखील करा. आणि हो, HealthGuruIICARE या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.